हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमच्या कुलदेवीकडून तुम्हाला काहीतरी मेसेज मिळालेला आहे, काहीतरी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी डिवाईनने मला इथे गाईड केलेला आहे. तर तुम्ही जर ह्या व्हिडिओवरती आले असाल तर हा कुठलाही योगायोग नाही आहे, तर तुमच्या कुलदेवीनी जिला तुम्ही मानता तिनेच तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलेला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळावा ही डिवाईनची सुद्धा इच्छा आहे. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर आपण पाहूया की तुम्हाला तुमच्या कुलदेवीकडून तसेच तुमची जी इष्टदेवता आहे तिच्याकडून तुम्हाला कुठल्या प्रकारचा संदेश ह्या margshirsh महिन्यामध्ये मिळालेला आहे. तर आपण चेक करूया. मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही तुमच्या कुलदेवीच्या नावाने कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. आपण पाहूया त्यांच्याकडून तुम्हाला काय संदेश मिळत आहे, कारण की आपल्याला माहिती आहे margshirsh महिनाही सुरू झालेला आहे आणि दिस महिना म्हणजे this month is very sacred, म्हणजे खूप पवित्र महिना असतो हा. पाहूया आपण काय तुम्हाला संदेश तुमची कुलदेवी तुमच्यापर्यंत पोहोचवू इच्छित आहे. ओके, दिसून येते आपल्याला फाईव्ह ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे. म्हणजे जी काही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही इतक्या दिवस काही लढाई करत होतात किंवा कुठल्या तरी संकटामध्ये होतात, कुठल्या तरी अडचणीमध्ये होतात, तर नक्कीच तुम्ही याच्यावरती विजय मिळवलेला दिसून येत आहे. जे तुमचे शत्रू आहेत ते कुठेतरी दूर निघून जात आहेत, परास्त झालेले आहेत. ज्यांनी तुम्हाला खूप त्रास दिला इतक्या दिवस, तुमच्याशी ते चांगले नाही वागले, असू शकतं ते तुमच्या आजूबाजूचे कुणी लोक असू शकतात, तुमचे फॅमिलीशी रिलेटेड असू शकतात, तुमचे नातेवाईक असू शकतात किंवा असे व्यक्ती ज्यांना तुम्ही खूप जास्त त्यांच्याशी प्रेम केलं, त्यांना खूप जास्त त्यांच्यासाठी कार्य केलं, कधी स्वतःचा न विचार करता त्यांचा जास्त विचार केलात, परंतु त्यांनी कधीही तुमच्याविषयी चांगली भावना ठेवली नाही. तर ते आता घाबरले आहेत आणि तुम्हाला ते सोडून जात आहेत, कारण की त्यांना माहिती आहे की तुमच्या पुढे त्यांचा काही टिकाव लागेल असं त्यांना वाटत नाहीये, म्हणून ते तुम्हाला सोडून जात आहेत. कारण की त्यांना माहिती आहे तुमच्याकडे एक अशा प्रकारची प्रतिभा आहे, एक सामर्थ्यवान तुम्ही व्यक्ती आहात आणि तुमच्या पुढे त्यांचा निभाव लागणं सध्या तरी शक्य नाहीये, म्हणून त्यांनी हार पत्करलेली आहे आणि ते दूर गेलेले आहेत. तर अशी कुठली क्षमता तुम्हाला परमेश्वराने दिली आहे?
तर आपण ह्याच्यामध्ये सुद्धा पाहतोय की 5 ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आलेलं आहे. सो मी आता सांगितलं की काहींच्या जीवनामध्ये खूप जास्त संघर्षमय स्थिती आहे आणि खूप जास्त ते म्हणजे लढत आहेत, परिस्थितीशी झगडत आहे. मे बी तुमच्या घरामध्ये काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमच्या लव्ह लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमची जे मॅरिड लाईफ आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असू शकतात किंवा जिथे तुम्ही काम करता, जॉब करता तेथे सुद्धा काहीतरी तुमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स असू शकतात आणि त्यांच्याशी तुम्ही डील करत आहात. तुमचे जे नातेवाईक आहेत, रिश्तेदार आहेत, तुमचे जे घरातील व्यक्ती आहेत किंवा ज्यांच्याशी तुम्ही कनेक्टेड असतात असे व्यक्ती आहे, अशांशी सुद्धा असू शकतं तुमचं काहीतरी बॅटल चालू आहे. मे बी तुमचं इनर बॅटल सुद्धा चालू असू शकतं. बट जे पहिलं कार्ड आलं होतं त्यामध्ये आपल्याला दिसते की तुम्ही ही लढाई आता जिंकणार आहात आणि तुमचे जे शत्रू आहेत ते परास्त होणार आहेत, कारण की त्यांना डिव्हाइन एक प्रकारचा धडा येत्या काही काळामध्ये देणार आहे किंवा तो मिळालेलाही असू शकतो. ओके, तर 10 ऑफ कप्सची एनर्जी आहे. तर याच्यापेक्षा दुसरं कुठलं चांगलं कार्ड असेल असं मला नाही वाटत, कारण की आपल्याला माहिती सगळ्या विश जेव्हा फुलफिल होतात तेव्हाच हे कार्ड येतं. तर नक्कीच तुमच्या कुलदेवीने जे काही तुम्ही मागितलं होतं, मनामध्ये इच्छा केली होती, ती पूर्ण होताना दिसून येत आहे. तर तुम्हाला येथे क्लेम करण्याची गरज आहे, कारण की तुमची जी कुलदेवता आहे, जी देवी आहे, जी तुमचं रक्षण करते नेहमी, प्रत्येक कुळाची एक देवी असते, तशी तुमची जी देवता आहे ती तुमचं नेहमी रक्षण करते. तुम्ही जे काही विशेष मागितलेले आहेत त्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. असू शकतं काहींना लग्न जमताना प्रॉब्लेम्स होत असतील, त्यांच्या मॅरेजच्या रिलेटेड काही गोष्टी असतील ज्या पूर्ण होत नव्हत्या, तर नक्कीच त्या पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. काहींना कन्सीव्ह करताना प्रॉब्लेम होत असेल तर त्यांचंही जे फुल फॅमिली म्हणजे हॅपी फॅमिलीचं जे चित्र आहे ते सुद्धा कंप्लीट होताना येथे दिसून येत आहे. बहुतेक काहींच्या जीवनामध्ये खूप जास्त बेरंग जीवन झालं असेल, काहींचं खूप जास्त त्यांना नीरस वाटत असेल की ह्या जीवनामध्ये जगून काही फायदाच नाहीये, आपल्यासाठी कोणत्याही गोष्टी चांगल्या वर्क होत नाहीयेत, आपण फक्त काही दुःख सहन करायला जन्माला आलोय का, तर नाही आहे असं. तर तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारचं रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य येताना दिसून येत आहे. तर आपल्याला दिसतंय की हे जे कपल आहे ते खूप जास्त हॅपी आहे आणि त्यांची जे मुलं आहेत ते सुद्धा खूप जास्त हॅपी येथे दिसत आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जे काही वैवाहिक जीवनामध्ये काही तुमच्या थर्ड पार्टी सिच्युएशन असेल, मे बी तुमचे पर्सन जे असतील, तुमचे हजबंड किंवा तुमची वाईफ जे असेल, जर कुठल्या दुसऱ्या नात्यामध्ये किंवा कशामध्ये तरी जरी इन्व्हॉल्व झाले असेल तर त्यातून तुम्हाला रिलीफ मिळताना दिसून येत आहे. तुमचे पर्सन जे आहेत ते तुमच्याकडे परत येताना सुद्धा इथे दिसून येत आहे. सो जे काही इथून मागं बॅटल झालं तुमचं, जे युद्ध तुम्ही केलं, जे संघर्षमय तुमचं जीवन राहिलं, तर दिसून येतंय तुम्हाला माता महालक्ष्मीनेच आशीर्वाद दिलेला आहे. तुमचं जे हॅपी फॅमिलीचं जे कंप्लीट फॅमिलीचं चित्र आहे ते पूर्ण होताना इथे दिसून येत आहे. नेक्स्ट मेसेज घेऊया आपण. ओके, तर दिसून येते आपल्याला क्वीन ऑफ पेंटिकल्स येथे फिमेल एनर्जी इंडिकेट झालेली आहे. तर ज्यांच्या जीवनामध्ये काही पैशाच्या रिलेटेड प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह होताना दिसून येत आहे. माता महालक्ष्मीचा तुमच्यावरती खूप जास्त आशीर्वाद आहे असंच येथे दिसून येत आहे. येत्या काही काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये जे काही तुम्ही लक्झुरियस जीवन जगण्याचं स्वप्न पाहत आहात किंवा तुमची जी इच्छा होती त्या नक्कीच तुमच्या कुलदेवीने ऐकलेली आहे आणि त्यावरती तुम्हाला वर्क करण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. तुमची जी कुलदेवता आहे ती तुम्हाला गाईड करत आहे की तुम्हाला कुठल्या मार्गावरती जायला पाहिजे, यासाठी तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे. कारण की येणारा जो काळ आहे तो तुमच्यासाठी समृद्धीचा असणार आहे. एक मनीचा फ्लो तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सकारात्मक राहण्यासाठी डिवाइन येथे गाईड करत आहे. सो तुम्हाला पॉझिटिव्ह राहण्यासाठी येथे तुमची जी कुलदेवता आहे ती तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे. तर नक्कीच लवर्सचं कार्ड आलेलं आहे. तर आपल्या कलेक्टिव्हची जी एनर्जी आहे त्यामध्ये नक्कीच खूप जास्त काहींच्या जीवनामध्ये लवशी रिलेटेड प्रॉब्लेम चालू आहेत असंच येथे इंडिकेट होतोय. तसेच काहींना काहीतरी प्रपोजल आलेलं आहे असंही इंडिकेट होतंय किंवा काही लोक जे आहेत ते कम्युनिकेशन करण्याच्या विचारा, तर डिवाइन नक्की तुम्हाला गाईड करत आहे की काहीतरी कम्युनिकेशन होणं गरजेचं आहे, because खूप दिवस झाले तुमचं काही बोलणं झालेलं नाहीये. सो विचारांच्या खूप जास्त निगेटिव्हिटीमध्ये तुम्ही जाऊ शकता पुढील काही काळामध्ये. सो त्यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुमचं जे कम्युनिकेशन थांबलेलं होतं ते कुठेतरी सुरू करणं गरजेचं आहे आणि नक्कीच जे काही ब्लॉकेजेस होते ते दूर होणार आहेत. माता महालक्ष्मी तसेच जी तुमची कुलदेवता आहे ती तुमच्यामधील जे काही जे ब्लॉकेजेस निर्माण झाले होते ते नक्कीच दूर करणार आहे आणि एक हेल्दी कम्युनिकेशन, एक हार्ट टू हार्ट कॉन्व्हर्सेशन तुमच्यामध्ये होताना काही दिसून येत आहे.
ओके, तर मेल एनर्जी जी आहे ती आपल्याला दिसून आलेली आहे की खूप जास्त चांगल्या पदावरती त्यांची नियुक्ती होऊ शकते. जर तुम्ही कुठला इंटरव्ह्यू दिला असेल, जर काही कोणी परीक्षा दिली असेल तर नक्कीच त्याचं जे तुम्हाला उत्तर मिळणार आहे ते यस मिळणार आहे आणि तुम्ही एका चांगल्या पदावरती येत्या काही काळामध्ये बसलेले आपल्याला दिसून येत आहे, विराजमान होणार आहात आणि खूप जास्त तुमचा जो समाजातला जो तुमचा जो दबदबा आहे तो एक प्रकारे निर्माण होणार आहे. एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून तुम्ही गणले जाणार आहात, कारण की आपल्याला माहिती आहे किंग ऑफ सॉर्ड्सचं कार्ड आलेलं आहे. सो नक्कीच जे काही संघर्षमय तुमची यात्रा राहिली त्यामध्ये तुम्ही विजय मिळवलेला आहे आणि जे तुम्ही सहन केलं एवढ्या दिवस की प्रत्येक संघर्षाला तोंड देत आलात, काही खूप जास्त संघर्ष करून ज्यांनी शिक्षण पूर्ण केलं, ज्यांनी खूप जास्त अभ्यास केला, खूप जास्त परीक्षेसाठी म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीसाठी जी तुम्ही साधना केली त्याचं उत्तर तुम्हाला नक्की यश मिळणार आहे. येत्या काळामध्ये तुमच्या मान सन्मानामध्ये खूप जास्त वृद्धी होताना येथे दिसून येत आहे, कारण की तुम्ही एक सिद्धी प्राप्त व्यक्ती आहात आणि त्यामुळेच तुम्ही परमेश्वराचे अगदी जवळचे आहात. सो तुम्हाला डिवाइन कधीही रिकाम्या हाती ठेवणार नाहीये, तर तुम्ही केलेल्या कर्माचे फळं तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. सो त्यासाठी परमेश्वराला ग्रॅटिट्यूड पे करणं गरजेचं आहे. तर पेज ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आलेले आहे. सो काहीतरी नवीन विचार नक्की तुमच्या जीवनामध्ये वेगाने येताना दिसून येत आहे. काहीतरी बदल जे आहे ते अचानक होणार आहेत. तुम्हाला कळणारही नाही की अनएक्सपेक्टेड हे कसं काय घडलं. अशा प्रकारची ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत होतात तर तीच गोष्ट तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. सो खूप वेगाने आणि खूप अचानकपणे एक अशी गोष्ट तुमच्या जीवनात तुमच्या समोर येणार आहे जिची तुम्ही खूप दिवसाने वाट पाहत होतात, खूप दिवसापासून तुम्ही वेटिंगच्या पिरियडमध्ये होतात. So it's a very high energy. Climate change झाल्यामुळं थोडंसं एनर्जीमध्ये फ्लक्च्युएशन दिसून येत आहे. मे बी कुणाचं कोणाचं तरी थ्रोट चक्रा ब्लॉक झालेला सुद्धा असू शकतो. काही लोक आजारी सुद्धा असू शकतात, काहींना सर्दी किंवा अशा प्रकारची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. जीवनामध्ये येणार आहे आणि एक सन्मानाचं पद तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मिळताना दिसून येत आहे. एक चांगल्या पोझिशनवरती तुम्ही जाणार आहात. लोक तुमचं म्हणणं ऐकणार आहेत. जे काही तुम्ही कॉन्व्हर्सेशन करता किंवा जे काही तुमची बोलण्याची ताकद आहे, एक संभाषण कौशल्य तुमच्यामध्ये चांगलं असू शकतं, तर लोक नक्कीच त्याला ॲप्रिशिएट करणार आहेत. जे लोक तुमच्यापासून दूर गेले होते ते लोक सुद्धा आता तुमची वाहवा करताना इथे दिसून येत आहे. ज्वेलसी करणारे जे लोक होते तुमच्या आसपास जे तुमच्यावरती जळत होते किंवा त्यांना वाटत होतं की ही व्यक्ती जी आहे ती इतक्या पुढं कशी काय जाऊ शकते किंवा हिला सगळ्या जीवनामधले सुख समृद्धी कसं काय मिळते, परमेश्वर एवढी कृपा कसं काय ह्या व्यक्तीवरती करतो, तर त्या लोकांना परमेश्वर नक्कीच एक चांगलं उत्तर देणार आहे आणि तुम्हाला एका अशा पदावरती पोहोचवलं जाणार आहे जिथे त्यांना तुमचं म्हणणं ऐकावंच लागणार आहे. आणि नक्कीच येत्या काळामध्ये ते तुमचं म्हणणं ऐकताना सुद्धा येथे दिसून येत आहे, कारण की परमेश्वराने तुमच्या जीवनातले जे काही ब्लॉकेजेस होते ते दूर करण्याचं ठरवलेलं आहे. कारण की तुमची कुलदेवता जी आहे ती तुमच्या पाठीमागे एक खंबीरपणे उभी राहणार आहे. सो त्यामुळे तुमच्या जी देवता आहे तिचं नक्कीच तुम्ही जाऊन तेथे दर्शन घ्या. काही तुम्ही मागितलं असेल, काही नवस वगैरे केला असेल तर तो पूर्ण करा. तर आपण एवढे मेसेजेस घेऊया. बॉटम ऑफ the डेकची एनर्जी आहे 3 ऑफ वॉन्डची. सो भविष्याच्या दृष्टीने खूप जास्त पॉझिटिव्ह कार्ड आपल्याला दिसून येत आहे. येणारा जो काळ आहे म्हणजे 2025 जे येणार आहे ते नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुलदेवतेचा आशीर्वाद नक्की मिळणार आहे. सो तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे आणि खूप जास्त <clears throat> निगेटिव्ह थिंकिंगपासून दूर राहायचं आहे. जे काही संघर्षमय जीवन होतं, जे काही यात्रा होती चाललेली इतक्या दिवस, ती संपलेली आहे आणि एक हॅपी फॅमिली तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अट्रॅक्ट केलेली आहे. जे काही लव होतं ते तुमचं मॅनिफेस्ट झालेलं आहे. जे तुम्ही खूप दिवसापासून विचार करत होतात की हा व्यक्ती माझ्या जीवनामध्ये असायला पाहिजे, तर नक्कीच लव्हरचं कार्ड आलेलं आहे, त्याबरोबर 10 ऑफ कप्सची एनर्जी आहे. सो नक्कीच ती गोष्ट मॅनिफेस्ट झालेली आहे. बस फक्त तुम्हाला येथे कम्युनिकेशन करण्याची गरज आहे. जर तुम्ही कम्युनिकेशन व्यवस्थित केलं तर नक्कीच तुम्हाला एक तुम्ही जे पाहत होतात स्वप्न ते कंप्लीट झालेलं दिसून येत आहे. Because एक खूप जास्त नवीन विचार तुमच्याकडे खूप जास्त वेगाने धावत येताना दिसून येत आहे, कारण की काही गोष्टी ज्या आहेत ज्या अचानकपणे चेंज होताना येथे दिसून येत आहे. सो खूप जास्त छान एनर्जी होती आणि माता लक्ष्मीचा तुमच्यावर खूप जास्त आशीर्वाद आहे, वरदहस्त आहे. जरी काही अडचणी असतील आयुष्यामध्ये तर त्या चालू असतात, बट येणारा जो काळ आहे तो तुमच्यासाठी खूप पॉझिटिव्ह थिंकिंग घेऊन येत आहे. सो तुम्हाला रिडिंगला क्लेम करण्याची गरज आहे. तर ही होती आजची रीडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली असेल त्यांनी क्लेम करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि सगळ्यांना शेअर करा. सध्या कम्युनिकेशन थोडंसं होणं गरजेचं आहे, बट थ्रोट चक्रा ब्लॉक दिसत आहे ज्या कारण की आता माहिती आहे आपल्याला 12-12चं पोर्टल येत आहे. सो त्याच्या आधी काहीतरी बिग चेंजेस होत असतात. सो हे चेंजेस आता हळूहळू दिसायला लागले आहेत. असू शकतं की काहींच्या बोलण्यामध्ये म्हणा किंवा कुठेतरी काहीतरी चुका होताना दिसून येत आहे. तर ही एक 12-12 पोर्टलची एनर्जीसुद्धा असू शकते. सो बट तुम्हाला कम्युनिकेशन क्लिअर करण्याची येथे डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे. सो ज्यांना ज्यांना व्हिडिओ रिझोनेट झाला त्यांनी नक्की क्लेम करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ असे शेअर करा. ज्यांना पर्सनल रीडिंग पाहिजे असेल तर त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. So thank you and thank you for this reading. Thank you so much.